जय महाराष्ट्र मित्रांनो, काय वा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत आणखी एक नवीन शेतीपूरक व्यवसायाकरिता मोफत ट्रेनिंग कुठे मिळतं, त्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय आहे, काय ट्रेनिंगचे निकष आहे, ट्रेनिंगमध्ये कुठल्या गोष्टी तुम्हाला दिल्या जाणार आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मधमाशी पालन प्रशिक्षण मोफत चहा, नाश्ता व जेवण इथे दिल्या जातं. तसेच राहण्याची सु व्यवस्थासुद्धा मोफत केल्या जातं. याविषयी सविस्तर माहिती बघूया आपण. मधमाशी पालन प्रशिक्षण हे प्रशिक्षण ग्रामीण विकास मंत्रालय भारत सरकारद्वारा राबविले जातं. प्रत्येक जिल्ह्याची लीड बँक हे प्रशिक्षण संचालित करतं. उदाहरणार्थ आपण यवतमाळ जिल्ह्याचं पाहू राहिलो. यवतमाळ जिल्ह्याची लीड बँक ही सेंट्रल बँक असल्यामुळे सेंट्रल बँक यवतमाळ जिल्ह्यासाठी हे ट्रेनिंग संचालित करीत आहे. स्टेट ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थाद्वारे हे राबविले जातं. हे प्रशिक्षण विनामूल्य स्वयंरोजगार प्रशिक्षण आहे. बँक लोन मार्गदर्शन, विनामूल्य निवासाची व्यवस्था, चहा, नाश्ता व भोजन विनामूल्य दिले जाते. हे प्रशिक्षण करण्यासाठी आवश्यक कागदपत्र: आधार कार्ड, बँक पासबुक, शाळा सोडल्याचा दाखला, ration card, passport size photo पाच प्रतीमध्ये, मनरेगा लाभार्थी असल्यास जॉब कार्ड, दारिद्र्य रेषेचे कार्ड, मनरेगा कार्ड किंवा पी आय पी दाखला. अर्जाची किंमत: प्रशिक्षणासाठी प्रवेश अर्ज शुल्क मोफत आहे, निशुल्क आहे. अर्जासाठी कोणत्याही व्यक्ती शुल्क किंवा रक्कम देऊ नये असं शासनातर्फे आवाहन केले जातं. पात्र लाभार्थी: लाभार्थी हा अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील असावा. मराठी भाषा लिहिता व वाचता येणे आवश्यक आहे, कारण हे प्रशिक्षण मराठीमधून ऑर्गनाईज करण्यात येतं. ग्रामीण भागातील युवक व युवतींना प्राधान्य दिले जाते. याचबरोबर व्यवसायातील अनुभव असणाऱ्यांना प्राधान्य दिले जाते. प्रशिक्षणार्थीची निवड: प्रशिक्षणासाठी पात्र प्रशिक्षणार्थीची निवड मुलाखतीद्वारे केली जाते. प्रशिक्षणाची वैशिष्ट्ये: प्रशिक्षण हे संपूर्ण विनामूल्य आहे. उत्तम व अनुभवी प्रशिक्षक शिकवितात. निवासाची व्यवस्था विनामूल्य आहे. योग प्रशिक्षणसुद्धा घेतल्या जाते. चहा, नाश्ता, भोजन विनामूल्य. उद्योजकीय गुणवत्ता प्रशिक्षण दिल्या जाते. बँक लोन प्रस्ताव मार्गदर्शन केल्या जाते.
प्रशिक्षणाचा कालावधी. हे प्रशिक्षण तुम्हाला दहा दिवसाचं आहे. दहा दिवस तुम्हाला विनामूल्य जेवण, राहणे, चहा, नाश्ता, भोजन दिलं जातं. याचबरोबर तुम्हाला या व्यवसायाविषयी संपूर्ण मार्गदर्शन देऊन गव्हर्मेंट सर्टिफिकेटसोबत मार्केटमध्ये हा व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहित केले जाते. प्रशिक्षणाकरिता संपर्क कुठे साधाल? सेंट ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, यवतमाळ, प्लॉट नंबर चार, जिल्हा परिषद बचत भवनजवळ, शासकीय रुग्णालय चौक, यवतमाळ. फोन नंबर झिरो बहात्तर बत्तीस चोवीस अठ्ठेचाळीस नव्वद या क्रमांकावरती संपर्क केला असता या प्रशिक्षणाविषयी तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. तसेच तुम्ही तुमच्या भागातील जवळच्या कुठल्याही बँकेला संपर्क साधला असता या प्रशिक्षणाविषयी माहिती मिळेल. सर्व पंचायत समिती कार्यालय, विस्तार अधिकारी कार्यालय यांच्याशी सुद्धा संपर्क साधला असता या प्रशिक्षणाविषयी अधिक माहिती मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा.